नमस्कार, मी विजय इंगळे आणि माझ्या बाजूला जे बसले आहेत ते माझे मोठे बंधू राजू इंगळे. एप्रिल महिन्याच्या मध्यावधीस यांना अचानक ब्रेन स्ट्रोकचा मेजर अटॅक आलेला होता आणि त्यानंतर आम्ही त्यांना डॉक्टर संदीप सांगळे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर उपचार घेतलेले आहेत. अ, सध्या आम्ही महावीर हॉस्पिटल अ, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी डॉक्टर संदीप सांगळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्यावर उपचार सुरू असून अ, त्यांच्या प्रकृतीमध्ये झपाट्याने अ, सुधारणा दिसून येत आहे. सुरुवातीला त्यांना आपण काय बोलतोय हे सुद्धा जाणीव होत नव्हती, परंतु आजची कंडिशन अशी आहे की आपण जे बोलतोय ते त्यांना शंभर टक्के कळतंय आणि बोलण्याचाही ते प्रयत्न करतायत. आता फक्त हाताचा आणि उजवा हात आणि उजव्या पायाचं जे बाकी आहे त्यावरही अ, सरांनी आम्हाला मार्गदर्शन केलेलं आहे. त्याप्रमाणे निश्चितच आम्ही उपचार त- त्या पद्धतीने करू. आणि मला रुग्णालयाबद्दल एकच सांगायचं आहे, चांगल्या पद्धतीने या ठिकाणी रुग्णावर उपचार केले जात असून या ठिकाणचं अ, वैद्यकीय स्टाफ अ, तसेच इतर स्टाफ हा अ, पूर्णपणे सहकार्याच्या भावनेने आणि रुग्ण हा आपला कुणीतरी जवळचा आहे असे समजूनच अ, रुग्णावर उपचार केले जातात. अ, म्हणजे एक इमोशनल अटॅचमेंट जे आहे इथल्या स्टाफची सुद्धा आणि वैद्यकीय पथकाची रुग्णासोबत जी इमोशनल अटॅचमेंट आहे आणि कदाचित अ, त्याचाही एक परिणाम असू शकतो की रुग्णाच्या प्रकृतीत झपाट्याने वाढ होईल. या रुग्णालयाचे आणि येथील स्टाफचे, वैद्यकीय पथकाचे तसेच अ, हॉस्पिटल प्रशासनाचे मी माझे मोठे बंधू तसेच माझ्या संपूर्ण कुटुंबियाच्या वतीने खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.